Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय प्रभावी असे केस गळतीवर घरगुती उपाय आपण पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, चहा किंवा ग्रीन टी. पावसाळ्यात केस गळती वाढते, यासाठी 1 कप चहा साधा किंवा ग्रीन टी हा उकळा, तो थंड झाल्यावर गाळा. ते पाणी केसांवर आणि डोक्याला लावा. 10 ते 15 मिनिटे ठेवून सौम्य शॅम्पूने धुवा. यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे केसांची मुळे मजबूत होतात, केस गळती कमी होते, केस अधिक चमकदार आणि मऊ होतात. टीप क्रमांक 2, ओल्या केसांनी कधीही झोपू नका. पावसाळ्यात झोपताना ओले केस अजिबात ठेवू नका. ओलसरपणामुळे स्कॅल्पवर बुरशी तयार होते, त्यामुळे केस गळती दुप्पट होते. टीप क्रमांक 3, कांद्याचा रस. अर्धा कांदा किसून रस काढा, थोड्या खोबरेल तेलात मिसळा आणि केसांच्या मुळांमध्ये लावा. 30 मिनिटांनी शॅम्पूने धुवा. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय करा. कांद्याचा रस केसांच्या मुळापर्यंत पोहोचतो आणि नवीन केस उगवायला मदत करतो. टीप क्रमांक 4, मेथीचा लेप. मेथी म्हणजे नैसर्गिक प्रोटीन. 2 चमचे मेथी रात्री पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी वाटून पेस्ट करा. केसांना मुळांपासून लावा. 1 तास ठेवून नंतर शॅम्पूने धुवा. केसांची मुळे बळकट होतात. टीप क्रमांक 5, लिंबाचा रस आणि नारळ तेल. डोकं खाजतंय, केस गळतायत का? मग 2 चमचे नारळ तेलात अर्धा लिंबाचा रस मिक्स करून डोक्याला मसाज करा. डोक्याची त्वचा स्वच्छ राहते, केस गळती थांबते. टीप क्रमांक 6, आंबट ताक. ताक हे केसांसाठी अमृत आहे. रात्री झोपताना 3 चमचे आंबट ताक घ्या, डोक्याला लावा. सकाळी सौम्य शॅम्पूने धुवा. डोकं थंड राहतं आणि केस मजबूत होतात. टीप क्रमांक 7, कोरफड. कोरफड म्हणजे केसांसाठी नैसर्गिक टॉनिक. ताजी कोरफड जेल घ्या, थेट डोक्याला लावा. 1 तास ठेवून धुवा. केसांना चमक, मऊपणा आणि मजबूतपणा येतो. टीप क्रमांक 8, पावसाचं पाणी केसांवर लागू देऊ नका. पावसाचं पाणी शुद्ध वाटतं, पण ते आम्लयुक्त असतं. केसांवर लागल्यास गळती वाढते, कोरडेपणा येतो. पाऊस लागलाच तर घरी आल्यावर लगेच केस धुवा.
टीप क्रमांक 9, ताक आणि कढीपत्त्याचा लेप. 2 चमचे आंबट ताक, वाटलेले 10-12 कढीपत्ता यांची पेस्ट तयार करा. केसांना लावा. अँटीबॅक्टेरियल आणि स्कॅल्प क्लीनर. टीप क्रमांक 10, शिकेकाई आणि आवळा पाण्याने आंघोळ. रोजच्या आंघोळीच्या शेवटच्या पाण्यात 1 चमचा शिकेकाई आणि आवळा उकळून गाळलेलं पाणी टाका. केस स्वच्छ आणि मुळे बळकट होतात. सर्वात महत्त्वाची टीप, आहारामध्ये प्रोटीन आणि झिंक वाढवा. केस गळती ही बाह्य नाही, आतली कमतरता असते. पावसाळ्यात मूग, हरभरा, अंडी, दूध, तीळ आणि डाळी यांचा समावेश करा. केस गळती निम्म्यावर येईल. यापैकी कोणतीही एक टीप वापरून पहा. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.